बघ कसे मासे उडी मारते बघा. कालवण झालंय, आता उतारून घेते.
पाटी मी घेतोय आता. बघा इतके मासे आहेत आणि अजून सुद्धा आहे ना तिकडे पिशवीमध्ये. चला आता आहे ना माशाला निघालोय आणि आता आहे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही, कारण तर घाय आहे. भेटू आता नदीवरतीच, बराचसा उशीर झालाय. पिंकी आणि मी चालू येते अजून. तर चल पिंकी, चला जाऊ आता पटक्याने.
आम्ही येऊन पोचलोय नदीला. बघा बघा टुप्पा घेतल्यात फुगवायला, एवढ्या झाल्यात फुगून बघा. आणि हवा एवढी सुटली ना नदीला, आज लय हवा सुटली.
नदीला काही पाणी अजिबातच कमी होत नाही. बरेच दिवस झाले पाणी सोडलेलं जे नदीला, तर अजिबातच माही कमी होत नाही. तर आलोय आजच्याला तसंच जाळी लावण्यासाठी. बघू इथं आहे ना थोडा अरुण जागा आहे आणि कोपरा आहे मोठा, तर कोपऱ्यामध्ये आहे ना थोडा निवारा आहे, तर तिथं आहे ना जाळी थांबतील, तशा ठिकाणी थांबते जाळी आणि मासे सुद्धा सापडू शकतात. बघू कोणते मासे सापडतात आणि किती मासे सापडतात ते बघू आपण मेन म्हणजे. आणि जर जास्त सापडलेच तर सगळं तयारीमध्ये झालो आहे आजच्याला. सगळं पाटी वजन काटा सगळं संगच आणलं आहे, कारण तर आहे ना घरी जायला उशीर होत आहे, घरनं जाऊन मार्केटला जायचं, त्याच्यामुळे ना संगच आणलेलं आहे. फक्त मासे भेटायला पाहिजे आणि मासे भेटले तर रेसिपीसुद्धा बनवायची. इथंच सगळं सामान आणलं आहे स्वयंपाकाचं, इथंच बनवायचं आहे. बघा रोहिदास निघालाय, आता मी सुद्धा जातोय.
बघा इथं जाळी टाकल्यात आणि मासे पण लई उडतात बघा, आणि त्यांना मासे पण सापडल्यात. हवा एवढा सुटलाय ना, लयच म्हणजे लय म्हणजे लय सुटलाय. आवाज तर येत असेल तुम्हाला. बघ कसे मासे उडी मारते बघा, लय मजा वाटत असेल तिथं पाण्यात. ते रानातला राहते बघा. शालूला पाठवलेलं पाणी आणायला, पाणी घेऊन आले ते आता. मी पण आता चूल बनवली बघा इथं, लगेच भात करणार आहे इथं. ते थोडा आड बाजू आहे ना, झाड आहे तिथं, वारा नाही लागणार जास्त.
थोडी आता कमी झाली, पटकन पेटून घेते. पेटली. व हवाच्या मुळे ना चूल पेटत नाही लवकर कधी कधी. तर झाड पण आहे, त्याच्यामुळं वारा नाही लागत ना इथं जास्त. आणि तांदूळ आणलेत इंद्रायणीचे, दुसरे तांदूळ काही नाही खात आम्ही, इंद्रायणी नाही तर कोलम तांदूळ आणतोय. भात घातलाय आता, भात तर झालाय आता बघा, मस्त उतारून घेते भात. मासे घेऊन आल्यात बघा. हा या त्या साईडला घेऊन, त्यांच्या जवळ दोन हाय गांजे वाडकर. लय टायमाने आलतो ना आपण. बघा मासे.
बघा इतक्या उशिराने येऊन इतके मासे भेटल्यात. कारण तर आहे ना या साईडला आहे ना पाणी असं आहे ना निवार आहे त्या साईडला आणि कोपरा आहे मोठा रावण. तर तशाच ठिकाणी आहे ना मासे उन्हाच्या निघतात. तर मासे सुद्धा इतके भेटलात ना. जास्त आहे ना चिलापी आणि खवले मासे आहेत मोठे मोठे. आणि जवळजवळ आहे ना ह्यो एक गांजा इकडे एक आहे आणि रोयदास तिकडे एक होतोय. इतके मासे सापडले इतक्या हुशाराने येऊन. तर आता कालवणाला कंचे पान तुम्हाला
चिलापी आणि खवले द्या, मिक्स करू आपण आज कालवण.
चिलापी आणि खवले.
शालू पण आली कढई घेऊन बघा.
चिलापी एक का दोन?
एक द्या.
<laughs> नीट पकड.
तर आता अजून सुद्धा आहे ना दोन जाळे आहेत पाण्यामध्ये आणि ते आणतोय आता आम्ही काढून. तोपर्यंत आहे ना कालवण बनवून घ्या तुम्ही.
हा.
मग आपण निघतोय आम्ही मग जाळी झाल्याच्या नंतर.
पटकेनी साफ करून कालवण बनवून घेणार आहे. बघा मस्त खवलं एक दिलाय आणि एक चिलापी, त्याचाच बनवणार आहे कालवण. आज तर घरनं येळा पण आणलाय आणि सगळं सामान घेऊन आलोय. आज आम्ही इकडनंच जाणार आहे मार्केटला. आहे पाटी बिटी सगळं घेऊन आलोय संगच, इकडनंच जाणार आहे मार्केटला. तर मासे साफ करून घेते पहिले, लवकर उरकायला लागन. पटपट कालवण बनवून दाखवते रेसिपी. तेल टाकून घेते आता. तर मसाले घेतल्यात, हळद, कांदा मसाला, हे माशाचा मसाला, एक चिकन मसाला टाक. मस्त कलर झालाय बघा कसा. अजून मिरची पावडर टाकायची राहिली एक, थोडं मिरची पावडर पण टाकणार आहे. मासे पण टाकून घेते लगेच.
बघा, पाणी पण वतून घेतलंय थोडं, थोडा रस्सा ठेवलाय. मीठ पण लगेच टाकून घेणार आहे मी. कालवण झालंय, आता उतारून घेते लगेच.
तर चला बाहेर सुद्धा निघून आलोय. सगळे जाळे झालात काढून आमचे. आता आहे ना कलिंगड कापायचंय पहिलं, तर त्याच्यानंतर मग बघू, कारण तर अजून सुद्धा आहे ना ऊन आहे आणि बराचसा उशीर गेला. थोडं लवकरच खायचं होतं पण बराच उशीर गेला त्याच्यामध्येच, कारण तर मासे आपल्याला मेन महिना मासे भरपूर सापडल्यात आणि तेच काढायसाठी ना मासे जाळ्यातनं तेच काढायला जरा उशीर लागला आणि इतके मासे सापडल्यात ना जबरदस्त. तर चला कलिंगड कापू पहिलं, तर जेवून आहे ना मग मार्केटला जायचंय. सगळं सामान आणलंय आपलं, काटमाप पाटीसुद्धा सगळं सामान आणलंय. तर ह्या साईडने मार्केटला जायचंय. तर चला मजा येणार आहे आजच्याला, एकच नंबर. बघ चांगलं कलिंगड आहे का ते बघ आधी.
आधी कापल्याच्या नंतरच कळलं ना.
हा ना, लाल आहे का नाही काय कसं.
मस्त आहे ना बघा कलर कलिंगड. घ्या आता तुम्ही, हे घ्या तुम्हाला पहिलं.
हे आहे का गोड?
हा गोड आहे मस्त.
गोड तर म्हणते पिंकी, गोड तर आहे. तर मस्त लाल आहे आणि लागतंय आता थोडं गोड लागायला लागलंय. तर आता आहे ना ते निम्म राहिलं ते सुद्धा आहे ना आम्ही खाऊन घेतोय. बघा सगळे ज्या त्या साईडला आम्ही खातोय. <laughs> तर आता आहे ना तिथनं डायरेक्ट ह्या साईडला आलोय, नदीच्या शेजारी एकदम बघा कडेला. इथं जेवायला बसायचंय. सगळं सामान आणलंय आम्ही आता, कालवण आणि भात सगळं सामान आणलंय जेवायचं. आता आहे ना इथंच जेवायला बसणार आहे. आणि इथं आहे ना जाळ्याचा सुद्धा आहे ना पसारा आहे अजून, कारण तर आहे ना भरले नाही पिशव्यामध्ये, जेवल्याच्या नंतर भरता येते. हवा येतं एकदम पाण्यावरनं आणि इथंच जेवायचंय, मस्त वाटतंय. मेन म्हणजे ना आता ऊन पण उतरलंय. बघा कालवण एकच नंबर बनवलंय, कारण तर बऱ्याच दिवसानंतर चिलापी आणि कोळशी, कोळशी आहे मोठी, त्याचं बघा कालवण बघा एकच नंबर कलर. मोठी कोळशी होती आणि त्याचे पीस बघा एकदम भारी झाल्यात, मस्त वाटतात. ए पिंके कसं झालंय सांग बरं?
मस्त झालाय.
सगळे बसलो आता जेवायला आम्ही. बघा इथं जवळच आम्ही बसलोय सगळेच आणि मस्त हवा सुटलाय, हव्यावरती चांगलं जेवायला सुद्धा मजा वाटते. थंड हवा येते पाण्यावरनं. आता ऊन पण मस्तपैकी उतरले आता. तर आता आहे ना जेवण सुद्धा झालंय आणि बघा पिंकी आणि शालू इथं भांडे सुद्धा धुवून घेतात आणि या साईडला आहे ना रोहिदा जाळे भरून घेतोय. आता उरकायचं आहे पटापट, कारण तर आपल्याला मार्केटला सुद्धा जायचं आहे अजून. इतकं सामान आहे, एक पिशवी भरली, सगळे 4 पिशवी आहेत, 2 तर जाळ्यांच्याच असणार आहेत, 2 3 एक वजन काट्यासाठी लागणार आहे आणि एक आहे ना माशासाठी पिशवी लागणार आहे, कारण तर एक तर भरणार आहे असं वाटतंय. इथं मासे आहेत पाण्यामध्ये बघा इथं, तर तुम्हाला दाखवतोच आता, इतक्यातच काढायच्यातच मासे. जाळ्याच्या इतक्या भरल्यात ना पिशव्या, जाळे लावता येत नाही, इतक्या भरल्यात फुल, कारण तर जाळे आहे ना बरेचसे आणायला लागतात आणि जास्त आणल्याच्या नंतर ह्या गाडीला 2 पिशव्या लावायच्यात, त्या गाडीला एक जाळ्याची एक माशांची. तर आता झालंयच, मासे काढू आपण पहिलं, तरी हे पहिलं बांधून घ्यायचंय. हे पिंके ये बरं, थोडं उचल त्या साईडने.
तर चला आता आहे ना मासे घेऊ काढून आपण. बरेच 3-4 तर गांजू आहेत माशांचे, ते दाखवतो आता तुम्हाला. आता निघायचंय, पिशवीमध्ये बसतात का नाही इतके मासे आहेत. तर चला काढू आपण, काढून घेऊ.
आता तिघ जण मासे काढून घेत्यात बघा. शालू पण गेली पिशी पकडायला. काही दोघ जण मासे काढत्यात बघा. तीन गांजे आहे, काही एक तर काढलाय.
दोनच गांजामध्ये पिशवी भरली आणि अजून सुद्धा आहेत मासे.
आणि मग ते कसे काय घ्यायचे त्यातच?
बघू याच्यामध्ये तर थोडे कमी आहेत म्हणायला, आणि याच्यामध्ये बरेच आहेत मासे.
हा
मग पाटीमध्ये घ्यायचे का? आता कायच रस्ता नाही, पिशवी अजिबातच नाही आणि मोठी सुद्धा आहे ना पिशवी भरली मध्ये तर बरं. आणि हे आहे ना पिशवी आता अजिबातच उरली ना आपल्याकडं, कारण तर 4 होत्या आपल्याकडं पिशव्या फक्त, तर सगळ्या भरल्यात. आणि आता एक माशांना ठेवलेली, ती पण मोठी होती पिशवी, ती सुद्धा भरली माशांनी. आणि अजून सुद्धा इतके मासे आहेत. मग आता ते पाटीमध्येच घ्यायचे का?
हा घ्या पाटीत.
तर बघू आता पाटीमध्येच घेऊ बांधून, कारण तर काय आहे, अजिबातच आपल्याकडे घ्यायला काय नाही. बघा इतके मासे आहेत तरी सुद्धा ते हातर ना तिथं खाली ठेवू का?
हा ठेवा.
बघा ह्यानेच एक पाटी भरली ह्या गांजात.
एकाच गांजाने पाटी भरली.
हे बांधून
फिट बांध.
उचलाल का पिंक्या तुला घेता येईल?
हा येईल ना घेता.
फुल पिशवी भरली आता ही एक माशांची. आता थोडं अवघडच होणार आहे आपल्याला.
हे घ्या तुम्ही उचलून तिथपर्यंत पाटी.
हा हे घ्या तुम्ही पाटी, मी घेतोय आता.
बघा त्यांनी घेतली पिशवी.
पाणी सांडतंय सगळं याच्यातून.
हा, सगळे भिजून जाणार आहे मी आज.
तर चला आता निघालोय. रोयदास आणि शालू द्या ते उचलून पाठी बघा पिंकी जवळ. आता बघू काय कसं मार्केटला जायचंय. अशी पाठी भरलेली. तर चला आता आहे ना जास्त काही दाखवायला जमत नाही, भेटू आता मार्केटलाच. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचले आणि बघा ते पाटीमधले मासे आणि ते पिशवीमधले ते सुद्धा आता आहे ना रोयदास काढून घेतोय. बघा इतके मासे आहेत आणि अजून सुद्धा आहे ना तिकडे पिशवीमध्ये आहेत. तर आता सगळे काढून घ्यायचे आहेत मासे, पण पाटीमध्ये आहे ना जागा होत आहे का नाही काही सांगता येत नाही आता. तर पाटीमध्ये आहे ना जागा नाही, तर मासे आहे ना बाकीचे पिशवीमध्ये ठेवल्यात. आता बघू ते थोडे आहे ना खपल्याच्या नंतर परत एकदा आहे ना पाटीमध्ये काढून घेता येते. तर बघा गिराईक सुद्धा इतकं आहे ना, गिराईक भरपूर आहे आणि मासे सुद्धा सापडल्यात. आणि दुसऱ्या साईडला आहे ना जास्त मासे ना आले अजून, त्याच्यामुळे आहे ना गिराईक पण आहे. कारण तर आहे ना मेन म्हणजे नदीला पाणी आहे, त्याच्यामुळे आहे ना जास्त मासे सापडत नाही.
दादा पैसे दिले बरं का?